विधानसभेला प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर आता राज्यात भाजप operation lotus राबवण्याच्या तयारीत आहे असं महाविकास आघाडीचे नेते संजय राऊत यांचं म्हणणं आहे. आता भाजपनं त्याला उत्तर देताना आम्हाला operation lotus राबवण्याची गरज नाही, मविआमध्ये जो गोंधळ सुरू आहे त्याला मविआचे खासदार कंटाळले आहेत आणि ते खासदार आमच्या संपर्कात आहेत असं प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं. आता राज्यात हा सगळा काय सावळा गोंधळ सुरू आहे हे पाहूया, मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. भाजपमध्ये नैतिकता नावाचा प्रकार दिसत नाही असं राऊत म्हणतायत, तर यांना देशात हुकुमशाही करायची आहे असं विजय वडेट्टीवार म्हणालेत. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनाही अशीच भीती दाखवून त्यांना आपल्या सोबत नेलं असं संजय राऊतांचं म्हणणं आहे. आता यावरून राज्यात मंत्रिमंडळ विस्ताराआधी नव्या वादाला तोंड फुटलंय. मुळात भाजपला operation lotus राबवायची गरज नाहीये, कारण भाजपकडे केंद्रात पुरेसं संख्याबळ आहे. मात्र केंद्रातलं सरकार चंद्राबाबू आणि नितीश कुमारांच्या कुबड्यांवरती उभं आहे असं जोरदार कारण पुढे करत शरद पवार गटाच्या विद्या चव्हाण यांनी भाजपवरती हल्ला चढवला. आधी एक नजर टाकूया शरद पवारांच्या खासदारांवरती. शरद पवार गटाचे 2024 साली 10 उमेदवारांपैकी 8 उमेदवार खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. ते कोण आहेत ते पण आपण पाहणार आहोत. पहा, शरद पवार गटाचे खासदार कोण आहेत? सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, सुरेश म्हात्रे, धैर्यशील मोहिते पाटील, अमर काळे, भास्कर भगरे, बजरंग सोनावणे आणि निलेश लंके असे एकंदरीत 8 खासदार जे आहेत ते सध्या राष्ट्रवादी शरद पवार गटासोबत आहेत. आता यांच्यापैकी काही खासदार अजित पवार आपल्याकडे वळवणार असल्याच्या बातम्या सध्या वेग घेत आहेत. विधानसभेचे निकाल लागल्यानंतर 2 डिसेंबर रोजी शरद पवार गटाचे भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे म्हणजेच बाळ्यामामा यांनी अचानक सागर बंगल्यावरती जाऊन devendra fadnavis यांची भेट घेतली होती. तेव्हाही राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचवल्या गेल्या होत्या हे आपल्याला आठवत असेल. त्यानंतर अजित पवार यांनी सागर बंगल्यावरती जाऊन मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली आणि त्यानंतर आता शरद पवार गटातल्या काही खासदारांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न अजित पवार करणार अशा शक्यता मविआकडून वर्तवल्या जात आहेत. मात्र या तरी सध्या शक्यताच आहेत, कारण जरी काही खासदारांनी मोदींना पाठिंबा दिला किंवा अजित पवार गटात प्रवेश करण्यास दुजोरा दिला तरीही ते वाटतं तितकं सोपं नसणार आहे. कारण महत्त्वाचं म्हणजे जे खासदार अजित पवारांसोबत जातील त्यांना आपल्या खासदारकीचा राजीनामा द्यावा लागणार आहे आणि मग त्या त्या प्रभागांमध्ये पोटनिवडणुका सरकारला घ्याव्या लागतील आणि त्या पोटनिवडणुका पार पडल्यावरती मग त्यांना पुन्हा खासदारकीची शपथ घ्यावी लागणार आहे. आता केंद्रात नेमकी काय स्थिती आहे ते पाहूया. 2024च्या लोकसभा निवडणुकीत एकट्या भाजपनं 240 जागा जिंकल्या. त्यांना तेलुगू देसम पार्टीचे 16 खासदार आणि जनता दल युनायटेडचे 12 खासदार यांचा पाठिंबा आहे. शिवसेनेच्या 7 खासदारांचा सुद्धा मोदी सरकारला पाठिंबा आहे. याच मित्रपक्षांच्या बळावरती भाजपचं narendra modi ंच्या नेतृत्वात पुन्हा एकदा भाजपनं देशात भाजप प्रणित सरकार स्थापन केलं. त्यानंतर vidhan sabha निवडणुकीत फेक नरेटिव्ह फसलं आणि राज्यात युती सरकारला मतदारांनी भरभरून दान दिलं.
शरद पवार यांचे 8 खासदार असलेल्या लोकसभेतल्या विधानसभा मतदारसंघांवरती एक नजर टाकली तर भिवंडीत 5 जागा महायुतीने जिंकल्यात. एका लोकसभा क्षेत्रात 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. बीडमध्ये 6 पैकी 5 जागांवरती युतीचे आमदार आहेत. नगरलाही तीच स्थिती आहे. बारामतीत म्हणजे शरद पवारांच्या गडात 6च्या 6 जागांवरती युतीचे आमदार आहेत. फलटणला 2, दिंडोरीत 6च्या 6, वर्ध्यातही 6च्या 6 जागांवरती युतीनं विजय मिळवला आहे, तर शिरूरला 4 जागांवरती युतीचे आमदार आहेत. म्हणजे आता युतीत असलेल्या आमदारांना विकासाचा निधी मिळणार आणि आपण खासदार असूनही आपल्याला आपल्या मतदारसंघाचा विकास निधीअभावी करता येणार नाही या भावनेनं शरद पवार गटातले खासदार चिंतित आहेत आणि त्यामुळे ते महायुतीच्या नेत्यांच्या संपर्कात आहेत. महाविकास आघाडी आपल्या खासदारांना आपल्या ताब्यात ठेवू शकली नाहीये अशी आत्ताची स्थिती आहे आणि त्यामुळेच भाजपला operation lotus राबवायची गरज नाहीये, तर मविआला आपले खासदार सांभाळण्याची गरज आहे हे स्पष्ट होत आहे. भाजपला खरंच operation lotus राज्यात राबवण्याची गरज आहे का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.